नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण मराठी या विषयाचा स्वामी विवेकानंदांची भारतयात्रा हा पाठ आपण आज अभ्यासणार आहोत. तर द्वितीय सत्राचा आता आपण जो अभ्यास आहे तो आजपासून आपण सुरुवात करणार आहोत. तर याचे लेखक आहेत सुनील चिंचोलकर आणि आपण जो पहिल्या सत्रामध्ये ह्याच्या आधीचा जो पाठ आहे तो पाठ आपल्याला अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेला आहे आणि हा जो पाठ आहे इथून आपला द्वितीय सत्राचा अभ्यास आपण करणार आहोत. तर याचे लेखक आहेत सुनील चिंचोलकर. तर सुप्रसिद्ध लेखक, संत साहित्याचे अभ्यासक, संस्काराचे मोती, समर्थ रामदासांचे व्यवस्थापन, विद्यार्थ्यांचे श्री रामदास, श्री दासबोध विवरण संच, नंतर 10 संत चरित्रे इत्यादी 40 पुस्तकं त्यांची प्रकाशित आहेत. त्याचप्रमाणे शिवसमर्थ पुरस्कार, कृतज्ञता पुरस्कार, समर्थ रामदास पुरस्कार इत्यादी पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलेलं आहे. या पाठात स्वामी विवेकानंदाच्या भारत यात्रेदरम्यानचे प्रसंग आले आहेत. त्यात स्वामी विवेकानंदाच्या वाचनाची गती, त्यांची आकलनशक्ती याविषयीचे वर्णन करण्यात आले आहे. भारत यात्रेच्या समारोप प्रसंगी भारत यात्राच्या समारोप प्रसंगी कन्याकुमारी येथील शिलाखंडावर स्वामी 3 दिवस ध्यानस्थ बसले होते. सलग 3 दिवस आणि 3 रात्री त्यांनी भारतभूमीच्या एक सद्यस्थितीचे म्हणजे चालू स्थितीचे आणि त्या परिस्थितीमध्ये परिवर्तन घडवून आणण्याविषयीचे चिंतन केले आहे. या प्रसंगातून स्वामीजींची राष्ट्रभक्ती आणि जनसामान्यांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणण्याची आंतरिक तळमळ दिसून येते. प्रस्तुत पाठ हा मानवतेचा महापुजारी स्वामी विवेकानंद या पुस्तकातून घेतला आहे. तर आपण आज आता प्रत्यक्ष पाठाला सुरुवात करणार आहोत. ज्या देशाची आपल्याला सेवा करायची आहे, ज्या समाजाची आपल्याला सेवा करायची आहे, तो देश, तो समाज एकदा डोळ्याखालून घालावा म्हणून स्वामी विवेकानंदांनी हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत भ्रमण केले. पोरबंदरच्या वास्तव्यामध्ये स्वामी विवेकानंद काही इंग्रजी ग्रंथाच्या खंडाच्या खंड वाचत असत. ते रोज एक खंड वाचायचे आणि तो ग्रंथपालाला परत करायचे. त्यांनी 3 खंड एकेका दिवसात वाचून परत केले. ग्रंथपालाने स्वामीजीच्या शिष्याला विचारले, स्वामीजी न वाचता पुस्तकं परत करतात वाटतं, कारण एका दिवसामध्ये एवढा मोठा खंड वाचून होणे हे शक्यतेच्या बाहेर आहे, असे घडूच शकत नाही. काही लोकांना ग्रंथालयातून जाडजूड पुस्तकं न्यायची आणि न वाचता ती परत करायची अशी सवय असते. थोडं चाळायचं आणि वाचल्यासारखं दाखवायचं.
तसंच बहुतेक हा साधू करत असेल. शिष्याने हे सगळे स्वामीजींना सांगितले. चौथ्या दिवशी चौथा खंड घेण्यासाठी स्वामीजी स्वतः गेले. त्यांनी तो ग्रंथपालाला मागितला आणि त्याला सांगितले, पहिले माझे 3 खंड पूर्ण वाचून झालेले आहेत. तुम्हाला शंका असेल तर त्यातले तुम्ही काही पण विचारू शकता. की स्वामी का विवेकानंदांनी एक विचार केला की आपल्याला ज्या देशाची सेवा करायची आहे, ज्या समाजाची सेवा करायची आहे, तो देश, तो समाज एकदा आपल्या डोळ्याखालून घालून घ्यावा. म्हणजे प्रत्यक्षात तिथले समाज असेल, तिथली परिस्थिती असेल, ती त्याचा परिचय स्वामी का विवेकानंदांना करायचा होता. म्हणून त्यांनी काय केलं की हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत भ्रमण केले, म्हणजे ते फिरत गेले. की पोरबंदरच्या जेव्हा त्यांचं वास्तव्य होतं की या वास्तव्यामध्ये स्वामी विवेकानंदांनी काही इंग्रजी ग्रंथ होते त्याचे खंडचे खंड ते वाचत होते. अफाट अशी त्यांची अशी वाचनशक्ती होती. ते रोज एक खंड वाचत असत आणि ते ग्रंथपालाला ते परत करत असत. आणि त्यांनी 3 खंड एकेका दिवसात वाचून परत केले होते. आणि ग्रंथपालाला शंका आली की हा माणूस जो आहे रोज एक खंड नेतो आणि माघारी आणून देतो, मग हा वाचतो का फक्त पानं चाळून देतो? म्हणून त्यांनी काय केलं, त्या ग्रंथपालाने त्या शिष्यालाच हटकलं की बाबा रे, की तुमचे हे जे स्वामी आहेत खरंच पुस्तकं वाचतायत का नुसतं पानं चाळून दिखाव्यासाठी देत आहेत? कारण एवढा मोठा खंड, एवढी मोठी जाडजूड पुस्तकं काहींना नेण्याची हौस असते आणि परत आणून ते देतात. तसेच पद्धतीचे हे स्वामी आहेत का? कारण एक खंड एका दिवसात वाचून होणं शक्य नाही. आणि त्या शिष्याने स्वामींना सुद्धा असंच जाऊन सांगितलं. त्यावेळेस मग जेव्हा स्वामीजी चौथा खंड वाचण्यासाठी घेण्यासाठी ते स्वतः तिकडे गेले ग्रंथपालाकडे आणि त्याला म्हणाले की मी पहिले तिन्ही खंड वाचून काढलेले आहेत आणि आता मी चौथा खंड घेते, तर त्यामध्ये तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही विचारू शकता मला, की त्यातलं तुम्ही काही पण मला विचारू शकता. आता स्वामीजींनी आव्हान दिल्यामुळे ग्रंथपालाने विचार केला की हे जाणून घेऊया की ते किती प्रामाणिक आहेत. ग्रंथपालाने स्वामीजींना त्या 3 खंडातले उभे आडवे प्रश्न विचारले. तो जे प्रश्न विचारायचा त्याचे उत्तर ज्या पानावर असायचे ते अर्धे पाऊण पान स्वामीजी कंठस्थ सांगायचे. हे पाहून त्या ग्रंथपालाने सांगितले, हे मानवी कक्षेच्या बाहेरचे काम आहे. आता स्वामींनीच त्याला सांगितलं की तुम्ही मला वाचलेल्या ग्रंथातलं काहीही विचारू शकता. आणि मग ग्रंथपालाने सुद्धा प्रामाणिकपणा तपासण्यासाठी की त्या खंडातले कुठलेही अगदी आडवे तिडवे असे प्रश्न त्यांनी स्वामी विवेकानंदांना विचारायला सुरुवात केली.
आणि त्यांनी जो प्रश्न विचारला असेल ग्रंथपालाने, अगदी स्वामीजी त्या कुठल्या पानावर ते उत्तर आहे आणि ते उत्तर जे पान आहे ते पूर्णपणे वाचून दाखवत असत, तेही न बघता. आणि हे पाहून ग्रंथपालाला वाटलं, सांगितले की हे मानवी कक्षा म्हणजे एक माणूसही नक्की करू शकणार नाही. म्हणजे एखादं एक अद्भुत व्यक्ती असेल किंवा महान व्यक्ती असेल तरच ही पुस्तक जे आहे त्या अशा पद्धतीचे उत्तरं किंवा वाचून न वाचता अगदी पानच्या पान ती व्यक्ती न सांगता सांगते. हे स्वामीजींच्या लक्षात आलं की एकदा त्यांच्या जीवनातला जो प्रसंग आहे तो इथं त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे की एकदा खेत्रीच्या ह्याच्यामध्ये असताना स्वामीजी त्यांच्या आयुष्यातला एक प्रसंग त्यांनी इथं सांगितलेला आहे. तर पुढच्या तासाला आपण राहिलेला जो भाग आहे तो आपण पाहणार आहोत. तर आज इथंच थांबूया. धन्यवाद.